महाराष्ट्रामध्ये दहा जून पर्यंत पावसाचा आता ब्रेक असणार आहे. केवळ पश्चिम किनारपट्टीमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वातावरण बदलामुळे तापमान आता वाढण्याची शक्यता आहे. पेरण्यांची त्यामुळे घाई करू नका, कृषी विभागानं हा शेतकरी बांधवांसाठी सल्ला दिलेला आहे. बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती आता कमी होण्यास सुरुवात झालेली आहे आणि दहा जून पर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचा हा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. खरं तर गेल्या काही दिवसामध्ये राज्यात अनेक जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पावसानं झोडपलं होतं, मात्र आता पाऊस काही काळासाठी ब्रेक घेणार असल्याचं कळतंय आणि केवळ पश्चिम किनारपट्टी आणि राज्यातल्या काही भागामध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. बदललेल्या या वातावरणामुळे राज्यातलं कमाल तापमान वाढणार आहे आणि या कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम हा पेरणी आणि लागवडीवर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. अर्थातच या बदललेल्या वातावरणाचा आरोग्यावर सुद्धा काही परिणाम होण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा प्रत्येकानं सावधानता बाळगावी असं सुद्धा प्रशासनानं सांगितलंय. एकंदरीतच पावसाच्या या ब्रेक संदर्भात आणखी सविस्तर अपडेट जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्यात. सीमा, खरं तर मागच्या आठवड्यापर्यंत प्रचंड प्रमाणामध्ये पावसाचा सामना नागरिकांना करावा लागला. अचानकपणे मे महिन्याच्या शेवटी पावसानं हजेरी लावली आणि अनपेक्षितरित्या सगळा गोंधळ झाला. मात्र आता पाऊस जून महिन्याच्या सुरुवातीला ब्रेक घेणार असल्याचं कळतंय. काय नेमके सगळे तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, आपण जर संपूर्ण आढावा जर घेतला सुरुवातीपासून तर मे महिन्याच्या सुरुवातीलाच राज्यातल्या काही भागांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावलेली होती आणि मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अक्षरशः मुंबईसह लगतच्या भागात आणि महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांना अक्षरशः पावसाने झोडपून काढलेलं होतं. त्यामुळे शेतीला पूरक असं वातावरण जे आहे ते मे महिन्यामध्ये तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि हीच परिस्थिती कायम राहील असा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात येत होता आणि त्यामुळे पेरणीसाठी आणि लागवडीसाठी शेतकऱ्याने सुद्धा तयारीला सुरुवात केलेली होती. मात्र आता हवामान विभागाने जो अंदाज व्यक्त केलेला आहे त्यानुसार दहा जूनपर्यंत पावसाच्या प्रवासाची गती जी आहे ती कमी होऊ शकते आणि कमाल तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे लागवड आणि पेरणी करण्याआधी शेतकऱ्यांनी थोडी माहिती घेतली पाहिजे आणि काही घाई न करता आता शेतकऱ्याने काही दिवस प्रतीक्षा केली पाहिजे, कारण पावसामध्ये आता सातत्य जे आहे ते पाहायला मिळत मिळणार नाही आणि शेतीला जी पूरक वातावरणाची गरज असते, जेवढा पावसाची गरज असते तेवढा पाऊस कुठे होणार नाही.
हम्म हम्म
त्यामुळे आता शेतकऱ्यांनी पेरणीसाठी आणि लागवडीसाठी घाई करू नये असं आवाहन कृषी विभागाकडून वर्तवण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
कारण शेवटच्या मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतीला पूरक असं वातावरण राज्यभरामध्ये निर्माण झालेलं होतं, एक सातत्य पावसामध्ये पाहायला मिळत होतं.
खरे सीमा, एकंदरीतच पुढचे काही दिवस पावसाचा ब्रेक असल्यामुळे शेतकरी बांधवांनी घाई करू नये.
त्यामुळे.
धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या या सविस्तर तपशिलांसाठी.